नमस्कार, लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची अतिशय महत्त्वाची माहिती आपण आज पाहणार आहोत. लाडक्या बहिणींना सर्वात मोठी खुशखबर, तीन हजार रुपये जमा. आजच तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एस एम एस पण आलेले आहेत, तर त्याचीच संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात आणि सर्वात अगोदर जलद अपडेटसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सर्वांनी सबस्क्राईब करून टाका. तर मोठी खुशखबर, तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. एस एम एस पण महिलांना आलेले आहेत. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. लगेच सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. जानेवारीपर्यंतचे आत्तापर्यंतच्या हप्त्यांचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. जानेवारीपर्यंत सात हप्ते महिलांना मिळालेले आहेत. आठवा व नववा हप्ता बाकी आहे, तर त्याची अपडेट मात्र फेब्रुवारी महिना उलटून गेला तरी देखील फेब्रुवारीचे पैसे पंधराशे रुपये काही लाडक्या बहिणींच्या अद्याप खात्यात आलेले नाहीत. त्यामुळे फेब्रुवारीचे आणि आता मार्चचे पैसे एकूण तीन हजार रुपये कधी मिळणार असा सवाल अनेक पात्र महिलांच्या मनात आहे. आता याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन असतो. त्यातच महिला दिनाच्या निमित्ताने महायुती सरकारने लाडक्या बहिणींना भेट देण्याचं ठरवलं आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे यावेळी महिलांना फेब्रुवारीचा तर हप्ता मिळणारच आहे, पण तेव्हाच त्यांच्या खात्यात मार्च महिन्याचाही हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच पात्र लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचे मिळून एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहे. आता हे तीन हजार रुपये कधी जमा होतील, तर जर आपण पाहिलं तर पहा, आठ मार्चला महिला दिन आहे, त्याच्या पूर्वसंध्येला, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे सात मार्चला आजपासूनच तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात जी आहे ती त्या ठिकाणी होणार आहे. आता पहा, तीन हजार रुपये एकूण जमा होतील, एकत्र मिळणार आहेत असे समजते. त्यामुळे लाडक्या बहिणींचा महिला दिन यंदाही गोड, महिला दिनही यंदा गोड होण्याची चिन्हे आहेत. गेल्या वर्षी जुलै महिन्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सुरू केलेली ही योजना विधानसभा निवडणुकीत प्रचंड यशस्वी ठरली. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले. महायुतीला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना मिळून पन्नास जागाही मिळाल्या नाहीत. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी, आजच तीन हजार रुपये सर्वांना जमा होतील. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे पैसे आले, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगा, म्हणजे तुम्हाला पण येऊन जातील. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.